इडली सांबार, इडली चटणी तर तुम्ही नेहमीच खातात, तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया. आणि मुलं पण म्हटले आई नेहमीच इडली सांबार इडली चटणी खातो, तर आज ह्याच बॅटरपासून काहीतरी वेगळं बनव. आता इडलीसाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला माहितीच आहे आणि हे इडलीचंच बॅटर आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही रेसिपी तुम्ही कराल तर खरंच तुमच्याही घरच्यांना नक्कीच आवडेल. मीठ आता एकजीव झालेलं आहे. यात आपण खाण्याचा सोडा घेणार आहोत. अर्धा चम्मच मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. थोडं पाणी घालायचं आणि परत याला एकजीव करून घ्यायचं. आता ह्या बॅटरचे तीन भाग करून घ्यायचे आहेत. हे बॅटर मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. ते कशासाठी मी ते नंतर सांगते. आता थोडं बॅटर ह्या ताटामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं, म्हणून ह्या ताटाला थोडं तेल लावून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं बॅटर ओतून घेतलं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे. थिकनेस म्हणजे आपल्या ज्या बोटाची थोडासा वरचा भाग असतो त्याप्रमाणे याची थिकनेस ठेवायची आहे. कढईत मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ही प्लेट ठेवून घ्यायची, हिला पाच ते सहा मिनटं होऊ द्यायची. हे होईपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घेतलेला आहे, कच्चे शेंगदाणे, कच्च्याच मिरच्या आहे, भाजलेल्या नाहीत, आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी चिंचेची चटणी, थोडं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटण आपण जे एका वाटीत काढून घेतलेलं बाउलमध्ये जे मिश्रण होतं त्यात घालून घ्यायचं आहे. ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर एकजीव झालेलं आहे. ज्या कढईत आपण प्लेट ठेवली होती त्या प्लेटवर हे बॅटर ओतून घ्यायचं आहे व याला चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्या. परत हे दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता तिसरं बॅटर पण साधं सिंपल तुम्ही याच पद्धतीने पसरवून द्यायचं. आता हे बॅटर घातल्यानंतर परत स्टीम होऊ द्यायचं आहे दहा पंधरा मिनटात. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण बॅटर तयार झालेलं आहे. चाकू घालून तपासूया, चाकू एकदम क्लिअर आलेला आहे. आता हा जो सँडविच ढोकळा म्हणतात तो आपला तयार झालेला आहे. कोथिंबीर घालून घ्यायची. कढईत मी तेल तापवलेलं होतं, जिरं मोहरी घेतलेली आहे. यातच आता आपण थोडे तीळ घालून घेणार आहोत. पांढरे तीळ घेतलेले आहे. कढीपत्ता नव्हता म्हणून मी यूज केलेला नाही. आता हा तडका आपण त्या प्लेटवरती घालून घ्यायचा आहे. सिंपलच तडका द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे थंड झाल्यानंतर याला कापून घ्यायचे आहेत. हा आपला सँडविच ढोकळा तयार झालेला आहे. खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इतका सॉफ्ट होतो आणि तुम्ही मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता शनिवारी किंवा हाफ डे असला त्या दिवशी. तर आपला हा सॉफ्ट सँडविच ढोकळा तयार झालेला आहे. इडलीच्या बॅटरपासून तुम्ही हा तयार करून बघू शकता. तर ही रेसिपी माझी इंस्टाग्रामला खूप व्हायरल झाले आणि खूप व्ह्यूज आले आणि माझे फॉलोअर्ससुद्धा वाढले. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.